Vikas समाचारमध्ये आपले स्वागत. पालघरमधील शेकडो सामाजिक कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. पालघरमधील सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्या नेतृत्वाखाली पालघर शहरातील शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात प्रवेश घेतला. शिवसेनेच्या माध्यमातून समाजकारण करत जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी यापुढे आणखीन जोमाने प्रयत्न करू, असे प्रवेश घेतलेल्या कार्यकर्त्यांनी म्हटले. समाज सुधारणा करण्यासाठी युवकांनी राजकारणात पुढे आले पाहिजे. राजकारणातून समाजकारण करत समाजाचा फायदा होईल अशी ध्येय धोरणे समोर ठेवा व शिवसेनेच्या माध्यमातून जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा, असा सल्ला यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांनी शिवसेनेत नव्याने दाखल झालेल्या कार्यकर्त्यांना दिला. शिवसेनेच्या माध्यमातून जनतेला न्याय देण्याचे काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करीत आहेत. त्याचप्रमाणे पक्षाशी प्रामाणिक राहून प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या आजूबाजूच्या समस्या सोडवून आपली योगदाने देणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन संखे यांनी केले. यावेळी पक्षप्रवेश केलेले सामाजिक कार्यकर्ते रिषभ वारे यांना शिवसेनेतर्फे पालघर युवा शहर उपाध्यक्षपद देण्यात आले. वारे यांना नियुक्तीचे पत्र कुंदन संखे यांनी दिले. यावेळी शिवसेनेचे प्रवक्ते केदार काळे, पालघर शहर प्रमुख राहुल घरत, युवा सेना जिल्हाध्यक्ष साईराज पाटील, कुणाल पाटील, माजी नगरसेवक मनोहर संखे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
धन्यवाद. वसईहून मी शहनाज शेख.